उपस्थित आदरणीय प्रमोद शेठ कानडे, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे डायरेक्टर अमित शेठ, माजी डायरेक्टर रुपेश शेठ कानडे, गावच्या सन्मान्य सरपंच भालेरावताई, उपसरपंच गोकुळ शेठ भालेराव आणि उपस्थित प्रमोद शेठवर प्रेम करणारे त्यांचा सर्व मित्र परिवार, त्यांचे चाहते, आपण सर्वजण या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी उपस्थित झालात त्याबद्दल मी प्रमोद शेठचा एक जवळचा घटक स्नेही या नात्याने आपल्या मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि खरं तर प्रमोद शेठचा जीवनपट सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी किसनराव कर्डिले साहेबांनी या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतर प्रमोद शेठची आणि आमची या ठिकाणी ओळख झाली आणि ओळखीचं नातं मैत्रीमध्ये या ठिकाणी झालं. प्रमोद शेठनी या ठिकाणी जिल्हा परिषदेमध्ये काम करत असताना आपल्या कामाचा अतिशय चांगला ठसा उमटवला आणि चांडोली बुद्रुक गावामध्ये मग भौतिक विकासाच्या सुविधा असतील किंवा वैयक्तिक लाभाच्या योजना जिल्हा परिषदेच्या माध्यमातून देण्याचं काम आदरणीय प्रमोद शेठ कानडे यांनी अतिशय धडाडीनं या ठिकाणी केलं. आणि हे सगळं करत असताना आताच निलेशरावनी सांगितलं, पण निलेशराव मी आपल्याला सांगू इच्छितो की आमचं चांडोली बुद्रुक गाव हे कधीच या ठिकाणी राष्ट्रवादी पक्षाला प्लस झालं नव्हतं. सगळ्यात पहिल्यांदा जर प्लस झालं असेल तर ते आदरणीय प्रमोद शेठ कानडे यांनाच या ठिकाणी प्लस झालं आणि त्यानंतर पक्ष संघटना अधिकची वाढत गेली. हा प्रमोद शेठचा पायगुण म्हणावा लागेल. निश्चित या ठिकाणी आज पन्नास वर्षाची अर्धशतक पूर्ण केल्यानंतर त्यांना मी चांडोली ग्रामस्थांच्या वतीनं शुभेच्छा देत असताना शेठ आपलं भावी आयुष्य अतिशय आरोग्य संपन्न आणि वैभव संपन्न जावं अशी भावना व्यक्त करत असताना भविष्यकाळामध्ये देखील आपण पुन्हा.
धन्यवाद अक्षयजी खरमाळे.
या ठिकाणी एक पाचच मिनिटामध्ये आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचं आगमन होत आहे. मी सर्व डायसच्या मंडळींना विनंती करतो, आपण सर्वांनी हॉलमध्ये येऊन बसायचे. पाचच मिनिटामध्ये नामदार.
विजय झालेला आहे. आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांचं शुभ आगमन होत आहे. त्यांचं देखील सर स्वागत. माजी सहकार मंत्री आणि आंबेगाव तालुक्याचे भाग्यविधाते नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब आपण देखील या ठिकाणी उपस्थित आहात. आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे आंबेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष विष्णू काका हिंगे आपण देखील उपस्थित आहात. बाजार समितीचे सभापती निलेश स्वामी थोरात मनपूर्वक सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे सर्जेश भाऊ भोर आपण देखील उपस्थित आहात. प्राध्यापक दत्तात्रयजी भालेराव मनपूर्वक सहर्ष स्वागत. साहेबांना विनंती आहे की आपण या ठिकाणी व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचे. सहर्ष स्वागत. ताईंना विनंती आहे की आपण या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित व्हायचे.
स्वागत पूर्वाताई वळसे पाटील आपणही देखील उपस्थित आहात. मनपूर्वक सहर्ष स्वागत. या ठिकाणी प्रमोद कानडे यांचा अभिष्टचिंतन सोहळा साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होते. प्राध्यापक दादाजी भालेराव सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण या ठिकाणी त्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं आपण सर्वजण उपस्थित झालात. आपलं सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आवर्जून उपस्थित असणारे आंबेगाव तालुक्याचे भाग्यविधाते आणि आपले सर्वांचे मार्गदर्शक माजी सहकार मंत्री महाराष्ट्र राज्य दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांचा या ठिकाणी छोटासा सन्मान होतोय. आदरणीय प्रमोद कानडे यांना विनंती करतो की आपण साहेबांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. त्याचप्रमाणे वैशालीताई कानडे यांनाही विनंती करतो की आपण पूर्वाताई वळसे पाटील यांचा या ठिकाणी सन्मान करायचा सन्मान होतोय. उपसरपंच उपसरपंच गोकुळ भालेराव यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आदरणीय विष्णू काका हिंगे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. आदरणीय सचिन भाऊ बोर यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. रमेश कानडे विनंती असेल की रमेश शेठजी कानडे आपलं विनंती आहे आपण सचिन भाऊ भोर यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. काळे जलसंपदा अधिकारी सुनीलजी भालेराव माजी अध्यक्ष व्यवस्थापन समिती कळंब, संदीपजी वाघोले कवी आपण उपस्थित आहात. मनपूर्वक सहर्ष स्वागत. यानंतर आदरणीय सचिन भाऊ बोर, त्याचप्रमाणे अंकित शेठ जाधव, त्याचप्रमाणे सचिन बोर या सर्वांनाच सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करायच्या होत्या, परंतु सर्वांच्याच वतीनं आपल्या तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय विष्णू काका हिंगे यांना मी विनंती करतो की आपण शुभेच्छा आणि संदेश प्रदान करावे. सानवी राहुल कानडे यांचा वाढदिवसाचा अभिष्टचिंतन सोहळ्या सोहळा या ठिकाणी संपन्न होते आणि या सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित असणारे आंबेगाव तालुक्याचे भाग्यविधाते आणि महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार मंत्री आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी प्रमोद कानडे आणि सानवी कानडे यांना शुभेच्छा प्रदान कराव्यात. कृपया पाठीमागं जे मान्यवर बसले यांना विनंती आहे की आपण थोडी शांतता राखायची.
तिला देखील तिच्या वाढदिवसाच्या निमित्त मनापासून शुभेच्छा देतो आणि ती देखील वाढदिवस साजरा करायचं काम करायला लागले.
प्रमोद शेठ सारखा एक सहकारी या कळंब नगरीतून पुण्याला जाऊन स्वतःचा व्यवसाय सुरू करून त्याच्यामधून आपलं नाव कमावतो आणि त्याच्याबरोबरच व्यवसायाबरोबरच सामाजिक कार्याची आवड असल्यामुळं गावाकडे येऊन सर्व सामान्य माणसाला मदत करायची भूमिका घेतली. आणि ही बाब आमच्या पक्षामध्ये आल्यानंतर आम्ही आणि कळंबच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन प्रमोद शेठला जिल्हा परिषदचं तिकीट दिलं. प्रमोद शेठ चांगल्या मताने निवडून आले आणि पाच वर्ष त्यांनी जिल्हा परिषदमध्ये चांगलं काम केलं. आपल्या भागासाठी, आपल्या गावासाठी अनेक प्रकारच्या योजना आणल्या आणि त्या योजना समाजाच्या उपयोगाच्या आहेत. खरं पाहिजे पाहिलं तर वाढदिवस म्हणजे आपण स्वतःलाच विचारायचं की आता किती दिवस झाले, कारण आयुष्यातला एक एक दिवस कमी होत राहतो. पुढे किती दिवस आहेत माहिती नाही, पण कमी वेळामध्ये जास्त धावा काढणं हे आपल्या आयुष्यामधलं लक्ष असलं पाहिजे आणि ते लक्ष प्रमोद शेटने ठेवलेलं आहे आणि तुमची सगळ्यांची साथ त्यांना मिळालेली आहे.
आणि या पुढच्या काळामध्ये सुद्धा उद्योग व्यवसायामध्ये त्यांची भरभराट होईल, सामाजिक जीवनामध्ये देखील त्यांची भरभराट होईल आणि निश्चित प्रकारे आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये त्यांची मदत होईल अशी अपेक्षा मी या ठिकाणी करतो. आणि पुन्हा एकदा प्रमोद शेठला मनापासून शुभेच्छा देतो. एखादा कार्यक्रम करत जा अधूनमधून, मधून मधून करत जा आणि जाऊ दे, मी त्याच्यावर जास्त आता काही बोलत नाही, पण सगळी ही कळंबची मंडळी, या परिसरातली मंडळी, मग अंकित असेल, बाकीचे लोक असतील, हे सगळे गोकुळ असेल सगळ्यात महत्वाचा. आहे आहे गोकुळच्या आवाजाशिवाय कळंबला आलोय असं वाटत नाही. आणि म्हणून सगळ्यांना धन्यवाद देऊन मी आपली रजा या ठिकाणी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या.
राहुल कानडे विनंती असेल आपण स्टेजवर यायचे. आदरणीय प्रमोद कानडे यांचा पन्नासावा वाढदिवस, त्याचप्रमाणे सानवी राहुल कानडे यांचाही वाढदिवस आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये, विशेषतः आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी आदरणीय प्रमोद कानडे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. त्याचप्रमाणे दरम्यानच्या काळामध्ये अनेक मान्यवर मंडळी, मित्र परिवार या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचं देखील मनपूर्वक सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. आणि सगळ्यांना विनंती असेल की हा कार्यक्रम संपल्यानंतर सुरुची अशा भोजनाची व्यवस्था सर्वांची केलेली आहे, जेवल्याशिवाय कोणीही या ठिकाणी जायचं नाही. आणि पुन्हा एकदा सर्व या ठिकाणी भरणार आहोत अशा प्रकारच्या शुभेच्छा आणि सदिच्छा उपस्थितांच्या वतीने या ठिकाणी प्रदान करण्यात येत आहे. या ठिकाणी यायचं आहे, कुणीही जेवल्याशिवाय या ठिकाणी जायचं नाही. पुनश्च एकदा सर्व उपस्थितांचं कानडे परिवाराच्या वतीनं, त्याचप्रमाणे आदरणीय प्रमोद कानडे मित्र मंडळाच्या वतीनं मनपूर्वक आभार, मनपूर्वक आभार, मनपूर्वक आभार. गडबड याच परिवारातील एक
आणि प्रमोद शेठ कानडे यांच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त एक कविता मी आपल्याला ऐकवणार आहे की कानडे परिवार नेहमी असते साथ आणि पाठीवर आधाराचा ठेवत असतात हात, पाठीवर आधाराचा ठेवत असतात हात. पन्नाशीला तुमच्या आम्ही काय देऊ, पन्नाशीला तुमच्या आम्ही काय देऊ, तुमच्या मायेचं चांदणं भरभरून घेऊ, तुमच्या मायेचं चांदणं भरभरून घेऊ. सुख समाधानाने भरून जावे तुमचे अंगण, सुख समाधानाने भरून जावे तुमचे अंगण. यश आणि समृद्धीची अविरत व्हावी शिंपण, इतकी उंची मिळावी तुम्हाला, इतकी उंची मिळावी तुम्हाला की आकाशाला हात लागावे. प्रत्येकाने मनापासून सदैव तुमचे गुणगान गावे, प्रत्येकाने मनापासून सदैव तुमचे गुणगान गावे. पूर्ण व्हाव्या साऱ्या मनातील तुमच्या इच्छा, पूर्ण व्हाव्या साऱ्या मनातील तुमच्या इच्छा. आणि पन्नासाव्या वाढदिवशी तुम्हास अनंत शुभेच्छा, पन्नासाव्या वाढदिवशी तुम्हास अनंत शुभेच्छा, तुम्हास अनंत शुभेच्छा. आणि सानवीसाठी दोन ओळी की गोड प्रेमळ आणि लागवी कानडे परिवाराची परिसानवी, गोड प्रेमळ आणि लागवी कानडे परिवाराची परिसानवी. खूप लाभावी यश आणि कीर्ती, तुझ्या गुणांची व्हावी आरती, पूर्ण व्हाव्यात साऱ्या कामना वाढदिवशी याच भावना, वाढदिवशी ह्याच भावना. प्रमोद शेठ आणि सानवीला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.
धन्यवाद कवी संदीपजी वाघोले, आपलं मनपूर्वक स्वागत. दरम्यानच्या काळामध्ये या ठिकाणी गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर अविनाशजी थोरात, त्याचप्रमाणे सुनीलजी पाटील, त्याचप्रमाणे बारवे साहेब, चंद्रकांतजी चासकर, अमित भाई आमिर भैया रोकडे, दत्ता शेठजी मोडवे, पंचायत समिती सदस्य प्रमोद शेठजी पारधी, आपण देखील या शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहात. उदयजी वडेराव उदयजी वडेराव, त्याचप्रमाणे नारायण शेठ कानडे हे देखील प्रमोद शेठचा या ठिकाणी सन्मान करतायत. महेशजी डोके महेशजी डोके आपला आपण देखील या ठिकाणी आलात, आपलेही मनस्वी आभार. चला शिस्तीमध्ये त्या ठिकाणी आपण भोजनाचा आस्वाद घ्यायचा आहे. सर्वांना विनंती असेल की आपण सुरुची अशा भोजनाचा आस्वाद घ्यायचा आहे, कुणी काही गडबड गोंधळ करायचं नाही. सार्थकजी खराडे आपण देखील या ठिकाणी उपस्थित आहात. चला सार्थकजी खराडे, आदरणीय सुभाष शेठ मेहर, प्रमोद शेठ खराडे यांचे जवळचे स्नेही, आपण देखील उपस्थित आहात, आपले मनपूर्वक सहर्ष स्वागत.
सर्वांनी कॅमेरा पाहिजे, समोर पाहिजे सर्वांनी. रेडी सर्व? कॅमेरा बघा. नाही पाहिजे याच्यात, त्याच्यात नाही पाहिजे. रेडी?